नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी इथे बनवणार आहे अगदी रेस्टॉरंट स्टाईल कोल्हापुरी व्हेज आणि सोबतच गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे नान. बऱ्याच वेळेस नान बनवले की थंड झाल्यावर ते रबरासारखे होतात, तुटतही नाहीत. आज मी इथे तुम्हाला सॉफ्ट असे नान कसे बनवता येतील हे सांगणार आहे आणि हे नान तुम्ही मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकता. थंड झाल्यावरही तेवढेच चवीला मस्त लागतात. चला तर मग सुरुवात करूया. नान बनवण्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले. आता यामध्ये 1 चमचा साखर आणि अर्धा कप दही घ्यायचे. मी इथे अंदाजेच दही घेत आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं असेल तर त्यामध्ये अर्धा कप असं दही टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अगदी पाव चमचा बेकिंग पावडर टाकून घेत आहे. तुम्ही बेकिंग पावडरच्या ऐवजी खाण्याचा सोडाही वापरला तरी चालतो, परंतु खाण्याच्या सोड्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. आता यामध्ये मी इथे 2 बटाटे घेतलेले होते उकडून, त्याला खिसून घेतलेलं आहे. आता हे यामध्ये मिक्स करून सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. आपण इथे कणिक मळताना बटाटे टाकलेले होते खिसून, त्यामुळे कणिक मळताना थोडीशी चिकट होते, परंतु यामुळे नान खूप मस्त होतात चवीने आणि तेवढेच सॉफ्टही होतात. याला आपण झाकून अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कोल्हापुरी व्हेजसाठीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत स्वच्छ पाण्याने धुवून. सुरुवातीला गाजर आणि बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे व्यवस्थित आणि याला लांबसर असं मी कट करून घेत आहे उभ्या आकारामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आणि या भाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरल्या तरी चालतात. आणि हो, फ्लावर कट करताना व्यवस्थित चेक करून कट करायचे, कारण बऱ्याच वेळेस फ्लावरच्या आतमधून किडे वगैरे असतात. त्यामुळे आता मी ह्या सर्व भाज्या उभ्या आकारात कट करून घेत आहे. आणि इथे एक मी मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तोही उभ्या आकारातच कट करून घेतलेला आहे. आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. या टोमॅटोची आपण मिक्सरमधून प्युरी करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये एक छोटी वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आपण 2 चमचे तीळ टाकून घेऊया आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि हे लो फ्लेमवरती आपल्याला लालसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर खडे मसाले वापरायचे असतील तर ते यामध्ये टाकून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊ शकता. आता इथे आपला मसाला वाटून झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड झाल्यावर याला वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या कट केलेल्या भाज्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला जर भाज्या तेलामध्ये तळून घ्यायच्या नसतील तर तुम्ही सुरुवातीला गाजर, फ्लावर आणि बटाटा पाण्यामध्ये उकडून घेऊ शकता आणि नंतर 1 चमचा तेलामध्ये सुरुवातीला कांदा आणि शिमला मिरची टॉस करून घ्यायचं आणि नंतर उकडून घेतलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या परतून त्यामध्ये, जेणेकरून थोडासा तेलाचा फ्लेवर त्यामध्ये उतरेल. परंतु मी इथे सगळ्या भाज्या तेलामध्येच फ्राय करून घेत आहे, यामुळे भाजी खूप मस्त होते चवीला. आता आपण कढईमधील सगळं तेल काढून घ्यायचं आहे, फक्त 1 चमचा तेल ठेवायचं आहे भाजीसाठी. यामध्ये हिंग टाकून घ्यायचे आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. तुम्ही इथे लसण आणि कांदा नाही वापरला तरी चालतो. आता याला आपण थोडंसं परतून घेऊया आणि यामध्ये 2 ते 3 लाल मिरची टाकून घ्यायची आहे आणि तेही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे लालसर रंगावरती. आता इथे मी जे आपण कांदा टोमॅटो कट करून घेतलेले होते त्याची प्युरी करून घेतलेली आहे, तीही यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत प्युरीला तेल सुटत नाही तोपर्यंत. 4-5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता टोमॅटोला तेल मस्त सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे आपण खोबरं आणि तिळाचं वाटण वाटून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून तेही परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये एक छोटी वाटी मी दुधावरची साय घेतलेली आहे आणि त्याला असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही वाटल्यास विकत्रीची क्रीमही वापरली तरी चालते, परंतु प्रत्येक वेळेसच क्रीम घरी अवेलेबल असते असं नाही, त्यामुळे मी सहसा दुधावरची सायच वापरते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला थोडंसं परतून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण ज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि ज्या ताटामध्ये आपण भाज्या काढून ठेवलेल्या होत्या त्या ताटामध्ये पाणी टाकून मिसळून ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. आता यावरती आपण झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण नान बनवायला घेऊया. त्यासाठी आपण जे कणिक मळलेली होती तीही व्यवस्थित भिजलेली आहे. त्याला 4 ते 5 मिनटं आणखीन थोडंसं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण नान बनवायला घेऊया. त्यासाठी आपण रोजच्या चपातीला जेवढा उंडा घेतो तेवढाच उंडा घ्यायचा आहे आणि जर तुम्ही चपात्या लहान करत असाल तर त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी केवढा घेतलेला आहे. नान थोडासा जाडच छान लागतो खायला. आता हे आपण अंडा आकारामध्ये थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि त्यावरती कोथिंबीर लावून थोडंसं आणखीन लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि यावरती मी काळे तीळही टाकून घेत आहे, तुमच्याकडे असतील तर टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालतील. आता याला थोडंसं आपण लाटून घेऊया आणि हाताच्या बोटाने अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून नान तव्यावरती टाकल्या टाकल्या फुगणार नाही. आणि नान हातावरती घेऊन त्याच्या उलट्या साईडला म्हणजेच कोथिंबीर आणि जे आपण काळे तीळ लावलेले होते त्याच्या उलट्या साईडला पाणी लावून गरम तव्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हाताने दाबून घ्यायचे, जेणेकरून नान खालून व्यवस्थित शेकला जाईल, लगेच फुगला जाणार नाही. आणि हो, नान शेकण्यासाठी सुरुवातीला तवा चांगला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचे आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवरती नान व्यवस्थित खालच्या साईडनी शेकून घ्यायचा आहे. आता इथे नान खालच्या साईडनी व्यवस्थित शेकून झालेला आहे. आता आपण वरच्या साईडनी शेकून घेऊया. त्यासाठी तव्याला अशा प्रकारे उलटं करून धरायचं आहे गॅसवरती आणि व्यवस्थित सगळ्या साईडने नान शेकून घ्यायचा आहे. इथे नान माझा व्यवस्थित शेकून झालेला आहे. त्यावरती तूप किंवा बटर लावून नान काढून घ्यायचा आहे. आणि हो, नान शेकण्यासाठी शक्यतो ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडाचाच तवा वापरायचा आहे. तुम्ही जर इथे नॉनस्टिकचा तवा वापरला तर नान व्यवस्थित तव्याला चिटकणार नाही आणि आपल्याला पाहिजे असा होणार नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि परफेक्ट असा झालेला आहे नान. अशाच प्रकारे मी दुसराही नान करून घेते. आणि इकडे आपली भाजीही झालेली आहे शिजून. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे. तुम्ही तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे आहे त्यानुसार पाणी कमी जास्त टाकू शकता. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आणखीन याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तयार आहे मग आपली कोल्हापुरी व्हेज आणि सोबतच गव्हाच्या पिठापासून बनवलेला नान. मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा आणि लाईक आणि शेअरही करायला विसरू नका. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.